हा गुंडाभाऊ, गुंडाभाऊ आपण या ठिकाणी स्टेज जवळ यायचं आहे. 30 सुटला या मैदानातला आणि 30 मध्ये 5 गाड्या आणि 5 गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते. सुंदर अशी गाडी पळते, पलीकडे लढत देतोय काळा भोंगा. अतिशय सुंदर निर्वाद वर्चस्व. गाड्या क्रमांक 30 चा निकाल, 30 चा निकाल. तास क्रमांक 3 मधून धावलेली गाडी ओम नमो आदेश कानिफनाथ प्रसन्न पहलवान सचिन शेठ चव्हाण वाई 8181 या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
लावून घ्या गाडी क्रमांक 31 लावून घ्या. 1 वरती रुचिरा प्रियांश विश्वजित दादा भोसले निशान फॅन्स क्लब बारावडी. 2 वरती ज्ञानदा नाथसाहेब रसवंतीगृह धावजी पाटील प्रसन्न सुरूर. 3 वरती दुर्गा माता प्रसन्न.